rajushetti बोलतायत, जाऊयात.
कसं बघताय आता सगळं मतविभागणीचा फटका कशा पद्धतीने?
एक उमेदवार म्हणून लढत किती रंगी असावी हे ठरवायचं काय मला अधिकार नाही आहे. फक्त निवडणूक लढवणं हे माझं काम आहे आणि मी काय आज माझी उमेदवारी जाहीर केलेली नाही, कारण अनेक दिवसापासूनची तयारी आहे आणि त्यामुळं मी माझी तयारी करत चाललो आहे. किती रंगी का होईना, पण मतविभागणीची भीती ज्यांना उमेदवार उभा करायची त्यांनी करावी, मी कशाला चिंता करू.
पण तुमची दोन वेळा चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली होती, तुम्ही तुमची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेंसमोर, मग तरी देखील मग का अशा पद्धतीचा निर्णय झाला?
नाही, पण मतविभागणी.
एक तर पहिल्यापासून महाविकास आघाडीमध्ये जायचं नाही हा निर्णय आमचा पक्का होता आणि याचं कारण हे आहे, कारण याच महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षामध्ये होतं त्या काळामध्ये ऊसाची तीन टप्प्यामध्ये एफ आर पी केलेली होती, जो कायदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यावर वरवंटा फिरणारा होता. त्यासाठी आम्हाला सातत्यानं संघर्ष करून एक रकमी एफ आर पी घ्यावी लागली कायद्याने मिळत असताना. दुसरा मुद्दा, आता जो, जो मेळावा आहे शक्तिपीठ महामार्ग, हा हे शक्तिपीठ महामार्ग करण्याची हिंमत सरकारमध्ये कशी झाली? कारण महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये त्याला आधीच पायगाड्या घालून ठेवलेल्या होत्या. जी दुरुस्ती झाली दोन हजार तेराचा जो मूळ कायदा आहे त्याच्यामध्ये बाजारभावाच्या चौपट आणि वाटाघाटीतून एक पट जादा वाढवायचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना अशी मूळ तरतूद होती. गावसभेचा ठराव आणि नव्वद टक्के प्रकल्पग्रस्तांची मान्यता न तरच जमीन अधिग्रहित करता येईल अशा प्रकारचे ज्या काही तरतुदी होत्या त्या साऱ्या तरतुदी विधिमंडळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दुरुस्त केल्या गेल्या. शेतकऱ्याला कोर्टात जाण्याचा अधिकार नाकारला गेला आणि समृद्धी हायवेला शेतकऱ्यांना जेवढे पैसे मिळाल्यात त्याच्या केवळ चाळीस टक्के रक्कम मोबदला म्हणून आता शक्तिपीठाला जमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे.